विशालदादा पाटलांचा विशालदादा पाटलांचा विशालदादा पाटलांचा कोण म्हणतो येत नाही? कोण म्हणतो येत नाही? विशालदादा पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
विशालदादा पाटील तुम आगे बढ़ो,
बाळासाहेब तुम आगे बढ़ो.
एकच वादा विशाल दादा.
विशालदादा पाटलांचा.
बोला.
म्हणणं काय नाही, आमच्यावरती अन्याय झालेला आहे. ज्या पक्षाचं इथं एक सरपंच नाही, एक जिल्हा परिषद सदस्य नाही, अशा पक्षाचं आम्ही काम करणार कसं? आम्हाला आमच्यावर जो अन्याय झालाय तो अन्याय आम्ही विशाल दादांच्या वरती मतदान करून तो अन्याय दूर करणार आहे.
ओके.
विशाल पाटलांचा
जे काय संयम राखायचा आहे ते नेत्यांनी राखलंय. कार्यकर्ते संयम राखणार नाहीत. कार्यकर्ते मतदानाच्या रूपानं विशालदादा पाटलांना निवडून आणणार आणि चांगलं बोललंय. आणि आम्ही बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली विशालदादा पाटलांना निवडून आणणार. मी दादा पाटील एक सामान्य कार्यकर्ता आहे. एरंडोली गाव मिरज तालुक्यामधून आलोय.
काय भावना काय आहे? काय झालं?
काही नाही, आम्ही जनसंवाद यात्रेपासून काँग्रेस पक्षानं ठरवलं होतं की विशालदादा पाटलांना तिकीट द्यायचं. आम्ही जनसंवाद यात्रा एवढी उत्स्फूर्तपणे काढली की जनसामान्यापर्यंत बाळासाहेबांचं नेतृत्व, बाळासाहेब ज्या पद्धतीनं जिल्ह्याचं नेतृत्व करत होते ते आम्हाला खूप रुजलं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण एकत्र झालो जिल्ह्यातले. आम्हाला यावेळेस विजयाची खात्री नाही, आम्ही विजयाचा गुलाल त्याच वेळा उचलला होता, परंतु हे जे काही षडयंत्र केलं या षडयंत्राला आम्ही सांगलीतली जी काही काँग्रेसप्रेमी जनता आहे ही बळी पडलं.
काय काय अन्याय काय झाला तुमच्या?
आम्हाला उमेदवारी फक्त आणि फक्त कुणाच्या तर षडयंत्रामुळे मिळाली नाही. बाकी आम्ही निवडून येतो हे त्यांनाही माहित होतं, त्यांना कुठेतरी खूपच होतं. हे जिल्ह्यातलं नेतृत्व जर तयार झालं तर आपण याच्यामध्ये कुठेतरी कमी पडू, त्यामुळे षडयंत्र करून आमची उमेदवारी रोखली गेली.
विशाल पाटील आणि विश्वजित कदम एकत्र आले म्हणून षडयंत्र कोण करायला?
होय, षडयंत्र करायला ते जिल्ह्यातले नेते आहेत, नाव घ्यायला नाही घेणार नाही मी. आता आमची निवडणूक आहे, आमचा नेता निवडून यायला पाहिजे, हे आमचं ध्येय आहे.
नाना पटोलेंनी आता महाविकास आघाडीचा धर्म पाळा असं म्हणून सांगितले, आता काय भूमिका आहे?
त्यांनी महाविकास आघाडीचा धर्म पाळा म्हटलं बरोबर आहे.
नाही नाही, आम्ही पाळत नाही.
आम्ही नाही पाळणार, पाळत नाही आम्ही.
ओनली विशाल दादा, आम्ही पाळणार नाही.
त्यामुळे जनतेने ठरवलंय, हे जनतेचा कौल आहे, त्यावेळी विशाल दादाला मतदान करायचा आहे. कारण शिवसेनेचा इथं एक सुद्धा उमेदवार नसताना त्यांनी आयत्या बिळात घुसण्याचा प्रयत्न केलाय. आयत्या बिळात इथली जनता घुसू देणार नाही. त्यामुळं हे इलेक्शन आहे, हे न भूतो न भविष्य होणार आहे.
काय नाव?
विशाल दादा हे माझं नाव लक्ष्मण पांडुरंग चव्हाण.
तुमचं नाव काय?
मी दरीबडचीचा डेप्युटी सरपंच आहे. कारण मतदार निवडणूक आयोगानं सुद्धा ठरवलंय, तुम्हाला बंद पॅकेट दिलेलं. बंद पॅकेट म्हणजे काय सांगतो तुम्हाला ऐका. त्याच्यामध्ये कुणाला कळता कामा नाही. एकच वादा विशाल दादा, खुलजा सिमसिम. ज्यावेळी पाकिट खुलेल त्यावेळी लोकांना कळेल आणि विशाल दादा ह्या 1001 मतं निवडून येईल असं मी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय
राजकारण कोण करायला लागले, विशाल पाटील आणि विश्वजित कदम बरोबर?
नाही नाही, ते सांगणार नाही.
या दोघांचं नेतृत्व बघवलं झालं बघवत नाहीये. तो माणूस एक करायला
विशाल दादा.
षडयंत्र किती दिवसापासून चालू आहे? किती दिवस झालं?
काँग्रेस संपवायचं हे षडयंत्र आहे. हा एकच वादा, विशाल दादा.
आता फक्त लीड मोजा.
वादा विशाल दादा.
सुजा.